गणेशपेठ बसस्थानक परिसरात फळ विक्रेत्याची चाकू भोसकून हत्या करण्यात आली. ही घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. योगेश उमरे असं मृतकाचं नाव आहे. चेतन बगमारे, चेतन पाटील आणि अन्य साथीदार अशी मारेकऱ्यांची नावे आहेत. मृतक योगेश उमरे हा फळ विक्रीचा व्यवसाय करत होता. पोलिसांनी ह्या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल करून मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे. यासोबतच तो बसस्थानक परिसरातील ट्रॅव्हल्स एजन्सीसोबत कमिशनवर कामही करत होता. गणेशपेठ बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल्स व्यावसायिक व्यवसाय आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात बस स्थानकातून बाहेर मिळणाऱ्या ग्राहकांना आपल्याकडे वळते करण्यासाठी कमिशन स्वरूपात लोकांना नेमण्यात येते. याच वादातून योगेश उमरेच्या हत्येचा संशय सध्या व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी ह्या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल करून मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे.
गणेशपेठ बसस्टँड परिसरात काल संध्याकाळी योगेश उमरे यांचं वय पन्नास वर्ष यांची काल चाकूने स्टॅबिंग करून हत्या करण्यात आली होती. योगेश उमरे हे तिथे फ्रूट स्टॉलचे काम करायचे, त्याचबरोबर तिथे बसस्टँडमध्ये ट्रॅव्हल एजंटचे कमिशनचे पण ते काम करत होते. हत्या करणाऱ्या आरोपींचे नाव निष्पन्न झाले आहेत. त्याच्यामध्ये ते चेतन पाटील आणि चेतन बगमारे हे दोन युवकांनी हत्या केल्याचे निष्पन्न झालेले आहे. दोघांच्या शोधासाठी टीम्स रवाना झालेल्या आहेत. याच्यामध्ये एक्झॅक्ट रिझन आता आपल्याला स्पष्ट नाही आहे. त्यांच्यामध्ये काय जुना वाद होता की तात्कालिक कारणाने हत्या झालेली आहे. आरोपींना ताब्यात घेतल्यावरच याच्यावर अजून स्पष्टता आपल्याला येईल. जी माहिती समोर येत आहे त्या त्यानुसार आरोपी आणि मृतक यांचे ओळख होती आणि ते त्यांचे संबंध पण होते आणि जे मृतक होते त्यांचे त्याच परिसरात फ्रूट स्टॉलचे आणि ट्रॅव्हल एजंटचे काम होते त्याचे.